Chandrapur जिल्हाधिकारी कार्यालयात मुख्य शासकीय ध्वजारोहणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सकाळी नियोजित वेळेवर पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. यावेळी आमदार किशोर जोरगेवार, पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, जिल्हाधिकारी विनय गौडा उपस्थित होते. मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी आज देश विकासाच्या मार्गावर पुढे जात आहे. जातीपातीच्या राजकारणापासून आपण दूर राहावे, नागरिकांच्या मनात वर्षभर देशभक्तीची भावना जागृत राहावी यासाठी आपण कार्य करावे. या विकास पर्वात आपण काय योगदान देऊ शकतो याबाबत नागरिकांनी प्रयत्न करावे. सोबतच काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत नागरिकांनी एकत्र येत देश विकासाला सहकार्य करावे असे आवाहन केले आहे.
स्वातंत्र्य दिनाचा हा उत्सव हा राष्ट्रीय उत्सव आहे. प्रत्येक धार्मिक सण हा त्या त्या धर्माला प्रिय आहे, पण हा भारतमातेच्या प्रत्येक सुपुत्राला प्रिय असणारा हा राष्ट्रीय उत्सव आहे. आणि हा एक दिवसाचा दि उत्सव नसून हा आमच्यासाठी गौरव गौरव दिन आहे, संकल्प दिन आहे की देशाच्या विकासामध्ये मी काय योगदान देऊ शकतो. संविधानामध्ये आजपर्यंत आम्ही आपले अधिकार शोधत आलोत, पण आजपासून कर्तव्य, जबाबदारी, दायित्व शोधण्याचा प्रयत्न आम्ही सर्वांनी केला पाहिजे की मैं देश को क्या दे सकता हूँ. देशभक्ती ना हो क्षणिक उबाल, मन में पले वह पूरे साल. या भावनेनी जर प्रत्येकाने कार्य केलं तर या जगामध्ये एकशे एक्केचाळीस कोटी लोकसंख्या असणारा हा देश जगातला सर्वात सुजलाम सुफलाम समृद्ध देश होण्याची क्षमता या देशामध्ये आहे आणि ती शक्ती भारतमातेच्या सुपुत्रांमध्ये आहे. आणि म्हणून पंधरा ऑगस्ट हा हजारो शहीदांच्या बलिदानाची स्मरण आठवण करत आम्ही संकल्प केला पाहिजे की आता आमचा त्याग देशहितासाठी, आमचा त्याग जाती जातीचं विष कालवणाऱ्यांना पासून सावधान राहत या देशामध्ये भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे, या भावनेने प्रेरित होऊन कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत एकत्र येण्याचा संकल्प. हम सब साथ है, हम सब एक है, देश के लिए प्राण है, देश के लिए जान है, हमारे हाथ में संविधान है.
N T V news Marathi, Chandrapur.